1 ते 2 मिनिटं.
आज आम्ही जी पत्रकार परिषद घेतली ती दिशादर्शक अशी पत्रकार परिषद होती. येणाऱ्या पिंपरी–चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आम्ही 128 पूर्ण जागा लढवणार आहोत. सर्व ठिकाणी सुशिक्षित तरुण मंडळींना संधी देणार आहोत. बेसिकली त्याच्यामध्ये सोसायटीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांचे प्रश्न कोणीच ऐकत नाही आणि म्हणून सोसायटीतील जे इच्छुक आहेत अशांना आम्ही जास्त तिकीट देणार आहोत, सुशिक्षित लोकांना तिकीट देणार आहोत. आणि बेसिकली या शहराचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे PM 2.5 म्हणजे धुळीकण. त्याच्यामुळे 20 वर्षांनी आपलं आयुष्य कमी होते, लोक आजाराने ग्रस्त व्हायला लागले. कोरोनापेक्षा भयंकर जे प्रकरण आहे ते PM 2.5 आहे, ते आम्ही शून्यावर आणण्यासाठी प्रयत्न करू. या शहरातील रस्ते खड्डेमुक्त करू, स्पीड ब्रेकर मुक्त करू, ट्रॅफिक मुक्त करू. हे प्रदूषणाचं सगळं कारण आहे. आणि या शहराचा सर्वांगीण विकास जो असतो, आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, बौद्धिक, तो आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि त्यामुळे आम्ही संपूर्ण सर्व जागा लढवणार आहोत. आणि एकतर आमचा महापौर असेल किंवा आमच्याशिवाय कोणाचाही बनणार नाही, एवढी ताकद आम्ही या शहरात उभी केलेली आहे. त्याचा परिचय लोकांना होईल. आणि यावेळी निवडणुकीमध्ये पैसे वाटून मतं मिळतात हा लोकांचा समज गैरसमजामध्ये रूपांतर होईल. विचारांनाच मतं मिळतील आणि म्हणून बाकीचे कोणी पैसे वाटतील, आम्ही विचार वाटू आणि विचारांचं या ठिकाणी महापौर असेल आणि ह्या शहराचं 5 वर्षात सिंगापूर करण्याचं आमचं स्वप्न आहे, ध्येय आहे. आणि म्हणून आपले शहर करू सिंगापूर ही थीम प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आम्ही निवडणूक लढवणार आहोत आणि सगळ्या जागांवरती उमेदवार देणार आहोत.
या निवडणुकीसंदर्भात मतदारांना काय आवाहन कराल?
आमचं मतदारांना हेच आव्हान आहे की आतापर्यंत आपल्याला लोकांनी डिवाइड अँड रूल असं केलेलं आहे. निळा झेंडा, पिवळा झेंडा, हिरवा झेंडा, भगवा झेंडा असं जाती धर्मामध्ये वाटप करून लोकांना दिग्भ्रमित केलेलं आहे. आता आपण फक्त अजेंडा जो कोण सांगेल त्याला मत दिलं पाहिजे. नो झेंडा, ओनली अजेंडा. ज्याच्याकडं दूरदृष्टी आहे, ज्याच्याकडे प्रश्न सोडवण्याची क्षमता आहे, अशाच लोकांना मतदान केलं पाहिजे. जे लोक आपले उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी निवडणुका लढतायत अशांना मतदान न देता ज्यांना या शहराचे प्रश्न सोडवायचे आहेत अशांना मतदान दिलं तरच या शहराचे प्रश्न सुटणार आहेत.